आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
रुपये, 2200 रुपये, 2300, 2400, 2500 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 51, 3300 रुपये, 51, 3400 रुपये, 51, 3500 रुपये, 3600, 3700 रुपये, 3800, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 51, 4300 रुपये, 51, 4400 रुपये, 4500 रुपये, 51, 4600, 51, 4700 रुपये, 51, 4800 रुपये, 4900 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, यस मार्का.
51 करा. 51 करा. 3300 करा. 51 करा. 51. 51. 3800 करा. 51. 51. 51 करा. 4900 करा.
1500, 2000.
2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, यस मार्का.
51 करा. 51 करा. 2700 करा. 2900. 3000 करा.
1100.
1100 रुपये, 51, 1200 रुपये, 51, 1300, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 1600, 1700 रुपये, 1800, 2000 रुपये, 51, 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, यस मार्का.
51. 51. 51. 51. 51 करा. 2500 करा. 1000 रुपये.
1000 रुपये, 1100, 1200 रुपये, 1300, 1400 रुपये, 1500, 1600 रुपये, 1700, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000, 2010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2100 रुपये, 2121 रुपये, यस मार्का.
51 करा. 51 करा. 51. 20. 50. 2100.
1000 रुपये, 1100 रुपये, 51, 1200 रुपये, 51, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 11, 51, 1500 रुपये, 1510, 20, 30, 40, 1550 रुपये, 1500, 1600 रुपये, 1600 रुपये, यस मार्का.
51. 51. 51. 20. 50. 600 रुपये घ्या.
बोला गोटी माल.
600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 51, 800 रुपये, 51, 900 रुपये, 51, 1000 रुपये, 1051 रुपये, 171 रुपये, 81 रुपये, 1100 रुपये, 1111 रुपये, यस मार्का.
51. 51. 51 करा. 61. 81.
बोला खरडा.
800 रुपये घ्या.
800 रुपये, 51, 900 रुपये, 1000 रुपये, 1011, 51 रुपये.
1100 करा.
खरडा माल 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 1300, 1310, 20, 30, 40, 1350, 60, 70, 75, 1400, 1411 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 51, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये SK.
600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 700 रुपये, 711, 21, 51, 800 रुपये, 811 रुपये SK. 851 रुपये, 900 रुपये, 900 रुपये SK.